आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. EPS-95 पेन्शनधारकासाठी मोठी बातमी. पेन्शन धारकाच्या चार मागण्या पूर्ण होणार, जाणून घ्या अधिक माहिती 17 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. EPS-95 pension योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करणारे निवृत्तीवेतनधारक अनेक वर्षापासून मूलभूत पेन्शन समस्या आणि पुरेशी पेन्शन वाढ करण्याची मागणी करत आहेत. पेन्शनची रक्कम अत्यंत अत्यल्प आहे, जी जगण्यासाठी अपुरी आहे. या संदर्भात राष्ट्रीय पेन्शन समितीने माननीय खासदारांना त्यांच्या न्याय मागण्यासंदर्भात संसदेत मांडण्याचे आणि पेन्शनधारकाच्या कल्याणासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले आहे. पेन्शनधारकाच्या समस्या आणि मागण्या. EPS-95 pension योजनेअंतर्गत पेन्शन मिळणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना सार्वजनिक, सहकारी आणि खाजगी संस्थांमध्ये 30 ते 35 वर्षे काम केल्यानंतरही अत्यंत कमी पेन्शन मिळते. सरासरी एका निवृत्ती वेतनधारकाला केवळ 1170 रुपये मासिक पेन्शन मिळत आहे, जे वृद्ध जोडप्यांच्या जगण्यासाठी अपुरे आहे. 2013मध्ये कोश्यारी समितीने 3000 रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती, परंतु 2014मध्ये ही पेन्शन दरमहा 1000 रुपये निश्चित करण्यात आली होती. सध्या 36 लाखाहून अधिक पेन्शनधारकांना 1000 रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. याशिवाय पेन्शनधारकांना योग्य वैद्यकीय सुविधाही मिळत नसल्याने त्यांच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. चार कलमी प्रमुख मागण्या. पेन्शनधारकाची स्थिती सुधारण्याची राष्ट्रीय संघर्ष समिती गेल्या 8 वर्षापासून विविध आंदोलने, बैठका आयोजित करत आहे. पेन्शनधारकाच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. किमान पेन्शन वाढ. किमान निवृत्तीवेतन 1000 रुपयावरून 7500 रुपये मासिक केले पाहिजे. त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असावा. ही मागणी कोश्यारी समितीच्या शिफारसीच्या अनुषंगाने आहे, जी गेल्या 10 वर्षात वाढलेली आहे. महागाई लक्षात घेऊन करण्यात आली आहे. पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा. EPS-95 निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात याव्या. उच्च पेन्शनचे फायदे. सर्व निवृत्ती वेतनधारकांना कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या 4/10/2016 आणि 4/11/2022 निर्णयानुसार वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा. नॉन UPS पेन्शनधारकांना रुपये 5000 मासिक पेन्शन. नॉन UPS पेन्शनधारकांना 5000 रुपये मासिक पेन्शन देण्यात यावी. केंद्र सरकारकडे तातडीने कारवाईचे आवाहन. देशव्यापी आंदोलन आणि अनेक खासदार आणि मंत्र्यांच्या बैठका होऊनही पेन्शनधारकाचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. पेन्शनधारकाची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून पेन्शन न वाढवता अनेक पेन्शनधारकांचा मृत्यू होत आहे. या कारणास्तव संसदेत सरकारने पेन्शनधारकाचा आवाज उठवावा आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि कामगार मंत्री यांना भेटून या प्रकरणावर त्वरित कारवाई करावी.